बच्चूभाऊंचा वाढदिवस बेघर ज्येष्ठ नागरिक दिव्यांग बांधवांना खाऊ वाटप करून साजरा. सांगली जिल्ह्याचे प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य सांगली संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांचे हृदयसम्राट, गोरगरिबांचे कैवारी, दीनदुबळ्यांचे आधारस्तंभ, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली बेघर निवारा केंद्र इथं बेघर ज्येष्ठ नागरिक व बेघर दिव्यांग बांधवांना खाऊचे वाटप करून बेघर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते बच्चूभाऊंचा वाढदिवस केक कापून साजरा केला. यावेळी उपस्थित जिल्हा महिला अध्यक्षा स्वाती भस्मे, जिल्हा उपाध्यक्ष झाकीर मुजावर, जिल्हा महिला संपर्क प्रमुख आशा पाटील, जिल्हा सचिव संजय कदम, जमीर मुल्ला, पलूस तालुका अध्यक्ष सूर्यकांत सुतार, पलूस तालुका उपाध्यक्ष संजय चौगुले, पलूस तालुका सचिव राजू सुतार, शिवाजी चलवादी, हशीश पुजारी, संजय पवार, माळवाडी अध्यक्ष नामदेव क्षीरसागर, उपाध्यक्ष चंद्रकांत काळे, सचिव अनिल डिचकळकर, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी उपस्थित होते.
महिला अध्यक्षांना त्या.
बसले बसल्यापासून सारखं मागं.
नमस्ते. अ, अ, सांगली जिल्ह्यामध्ये इथं व- बेघर वस्ती म्हणून आहे, तिथे आपले आ, व- दिव्यांग बांधव आहेत आणि जे ज्येष्ठ अ, नागरिक किंवा आपले जे आपले आपलेच आजी आजोबा असं म्हणण्याची वेळ आता आम्ही इथं बघितल्यानंतर त्यांच्यासोबत आपल्या भाऊंचा वाढदिवस साजरा करण्याचे जे आम्हाला आमच्या सगळ्या प्रहारच्या पदाधिकारी आपले अ, ब- दिव्यांग बांधव आहेत त्यांना लाभले, त्याबद्दल कोळी सरांचे खूप खूप आभार. आणि आमच्या सर्व संघटनेतर्फे व या बांधवांच्या तर्फे भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.